शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज शनिवार अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पण एकंदरीत सध्या संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय तुरीला भाव, पहा हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. तुरीला आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे वीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. तुरीला आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगापूर. काळ्या तुरीला आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे तीनशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार पाचशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे दोन हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.